दहा दहा किलोचे करायला लागले ना? जास्त किती ठेवणार?
जास्त पन्नास ग्रॅम.
पन्नास ग्रॅम जास्त ना? बघा, एका पिशवी पिशवी गणित पन्नास ग्रॅम जास्त ठेवतोय आम्ही.
पन्नास ग्रॅम.
इकडं आम्हाला एक मिरची द्यायची मला की पुण्याला दहा वेळा विचार करतोय आणि आम्ही पिशवी गणित तिथं पिशव्या गणित एक पन्नास ग्रॅम आहे. विचार करा, शंभर दोनशे पिशव्या झाल्या तर किती मिरची आम्ही एक्स्ट्रा देतोय, बरोबर का नाही?
शेतकरीत आम्ही.
हा, <laughs> शेतकरी म्हणजे दानशूर.
आम्ही अरे हाणू हाणू सांडू नको रे.
पहिलं
ह्या ह्याला ह्याला मिळालंय का खायला विचार. जेवण केलं का?
पहिलं टरबूज शेतामधलं खातोय.
ह्याला विचार ना, खायला मिळालं का ते?
होय, पहिलंच खातोय का नाही?
हा, पहिलं पहिलं पहिलं.
हा, किती टन माल गेला शेतात ना?
हा हा, चार टन चार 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 पाच टन.
चार टन गेला आणि चार टनापैकी एक एक खातोय पहिलं.
युवराजला विचार की क- क- तू खायला मिळालं का नाही इथं तुला करू?
नाही ना.
पोराने खतम केले मला घ- घरचं, मला एक खायला मिळालं नाही.
एकदम गोड आहे, बिना केमिकल त्या.
सांबाराला बूट फाटकत असतो.
कधी तुटून पडले टरबुजावर, फुरक्या मारू मारू खायला लागलेत. काहींच्या हातात दिलं की संपले पण.
शिंप्याला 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 त्याचं फाटलेलं चांगलं असतं.
जेवायला सुट्टी झाली सगळ्यांची. किती टोटल बॅगा झाल्या हो?
पन्नास.
पन्नास बॅगा झाल्या ना?
हम्म.
म्हणजे आता जेवणाची सुट्टीपर्यंत पन्नास.
पन्नास. हा, नंतर पुन्हा एक शंभर रिचार्ज.
नाही ना, पण मग किती वाजेपर्यंत असते?
ते सहा वाजता आता सुट्टीच नाही बाहेर लवकर ते.
असं आहे का?
हा, आपल्याला माल माल तर व्हायला पाहिजे ना.
म्हणजे एक टन. हो.
मग असले कसले शेतकरी दिले आपण?
<laughs> कसले असले कसले शेतकरी दिले.
ब्रँडेड शेतकरी पाहिजे ना.
आणि मिरची आली डबल एकाला. असंच घड लागले पाहिजे नव्हते सगळे. म्हणजे काय, मिरच्यात मिरच्या कंटेनर झाला असता इथं. कुठले सापडले टरबूज दाखवा. सापडले का? दोन आहेत का? हे काय इथं एक छोटे.
खाली मिरच्या पाडते.
नाही बाबा, इथल्या कधी तोडायच्यात? या मिरच्या कधी तोडायच्यात? कशा कशाला लागल्यात धड? इथे एक छोटे, हे छोटे तोडायचेत का? नाही ना तोडायचे ते?
खालना असं काय झालं?
हा, कुठं दिसतंय का?
लांब करा लांब. घरी लांब. करून द्यायचे.
लाल बघायचं म्हणजे हे असलं पप्पा हे झालेलं का?
नाही का मोठा?
नाही, छोटं आहे पण ते एका साईडनी पिवळं झालंय.
हा, मग झालं.
हे असं ना
बेड मध्ये बघा रे, बेड मध्ये.
कसं तोडलेत. अजून कुठे बेडमध्ये बघू का?
त्या इथे काय ह्या इथं माझ्या लाईन मध्ये इथं पुढे आहे.
कुठे
मोठं आहे का? कसलं घेऊ दिसायला काळ.
आहे का? दिसतंय का
हो इथे का बारका? इथं बारका. इथं इथं काय हो का अलीकडला आहे. इकडून इकडून
कुठं?
हे इथं आहे, इथं आहे इथं. हे
हम्म आहे का ते? चांगलं आहे की ते पण. थांब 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 थांब, राहू दे, तोडतो.
पण हातात तर बसलं पाहिजे माझ्या.
यायला तिकडे हे जागाच नाही,
<laughs>
बियाला सुटतील. काय पडलं
मामाने टरबूज फोडलं.
का?
इथं बघ ना. हं, फार मोठं आहे का?
काय इथे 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 येतो तू.
नाही बार काय
नाही, लहान आहे. काय तोडा ते, बायका बसलेत खायला, लाल असले तर.
तेच म्हणतो ना. हो काही ते नाही ते नाही.
अरे मिरची लागल्यात.